थोडी कमी होत चालली असं जाणवू लागलं की असा एखादा उपक्रम सरकारकडून किंवा शासनाकडून राबवला जातो. वाचन संस्कृती जोपासणे म्हणजे आपल्याला सदैव नेहमी नेहमी वाचनाची सवय ती राहावी, जी आपल्याला आयुष्यामध्ये जास्त मोठं करून सोडते. ही जी सवय वाचनाची, पुस्तक वाचत राहणे, वाचत राहिल्यामुळे नवीन नवीन संकल्पना, नवीन नवीन दृष्टिकोन आपल्याला प्राप्त होतो, नवीन नवीन क्षमता विकसित होतात. त्यामुळे वाचन संस्कृती आपल्या सगळ्यांकडून राबवल्या जावी किंवा ती आपल्या अंगवळणी पडावी यासाठी हे वेगवेगळ्या स्वरूपाचे उपक्रम राबवले जातात. आपल्या शाळेच्या सर्वात सर्वात जवळची, सर्वात मोठी Library डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय असल्यामुळे या लायब्ररीचा आपल्याला जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायचा आहे. ज्यांची कुणाची अजून खाती काढायची राहिली आहे त्यांनी इथं खाती काढायची आणि नेहमी नेहमी रोज रोज हा जो हॉल आहे ना, तो हॉल आपल्याला नेहमी सदैव उघडा असणार आहे. इथे एक मस्टर आहे, या मस्टर यायचं आणि सही करायची, नाव लिहायचं, सही करायची आणि पेपर वाचायचे. पन्नास प्रकारचे वेगवेगळ्या पन्नास प्रकारचे न्यूजपेपर येतात दररोज, जे आपल्याकडे फ्री आहे ते वाचता येतात. इथं बसून मासिकं वाचता येतात, पुस्तकं वाचता येतात. आपल्याला दिवसभर ही Library आपल्यासाठी खुली असलेली पाहायला मिळते. म्हणजे शिकायला पैसे लागतात ही गोष्ट माझ्या मतात तर सबसेल खोटी आहे. म्हणजे शिकायला मोफत आहे सगळं, फक्त आपल्या अंगी असलं पाहिजे, आपल्या मनात असलं पाहिजे, धमक असली पाहिजे, तरच ती करता येते किंवा पार पाडता येते.